नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून निघालेल्या रॅलीत हजारोंच्या जनसमुदाय उपस्थित होता. आमदार संग्राम जगताप हे स्वतः या रॅलीत सहभागी झाले होते. त्याचवेळी या रॅलीत कार्यकर्त्यांनी माजी महापौर संदीप कोतकर, माजी सभापती भानुदास कोतकर यांचे फोटो असलेले फलकही रॅलीत होते. नगर शहरातील राजकारणावर कोतकर कुटुंबियांची पकड आहे, हे यामुळे सिद्ध झालंय. कोतकर महापौर असताना त्यांनी अनेक विकास कामे मार्गी लावली होती. केडगावमध्ये माजी सभापती भानुदास कोतकर, माजी महापौर संदीप कोतकर, उपमहापौर सुवर्णा कोतकर यांनी केडगाव आणि केडगाव परिसराचा मोठ्या प्रमाणावर विकास केला आहे. नगरमध्ये सध्या कर्डिले, कोतकर, जगताप यांची मोठी पकड आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्त तिघांचीही एकत्रित ताकद विखेंच्या पाठीशी उभी केली आहे. महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या रॅलीत उद्योजक सचिन कोतकर, मनपाचे माजी सभापती मनोज कोतकर, भूषण गुंड, जालिंदर कोतकर, निलेश सातपुते आदींसह केडगाव पंचक्रोशीतील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.